महाराज यांचं चरित्र आणि कार्य आजही तुम्हा आम्हाला प्रेरणा देणार आहे. निश्चितच त्यांचं कार्य हे युवकांना प्रेरणा देणार आहेच. खरं जर म्हटलं तर उमरखेडलाही सुद्धा अतिशय सुंदर अशी जयंती ह्या ठिकाणी करण्यात आली. कधी नव्हे अशी शांत, विदाऊट साधारणतः डीजे ह्यावेळेस फार कमी प्रमाणात होते, अशा प्रकारची जयंती केली तर तुम्हा आम्हाला त्याच्यापासून संवेदना, संदेश मिळतो आणि त्यापासून प्रेरणा मिळते. खरं जर म्हटलं तर प्रत्येकांना वाटते की शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो की महात्मा ज्योतिबा फुले असो, दुसऱ्यांच्या घरामध्ये जन्माला यावं. मित्रांनो, तुम्हा आम्हाला जर खरोखर आपल्याच घरात शिवाजी महाराज जन्माला यावं असं वाटत असेल तर त्याप्रमाणे आयुष्यात कार्य करावं लागते. ज्या प्रकारे माता जिजाऊंनी कोणत्या स्वप्नाने ह्या ठिकाणी शिवाजी महाराजांना घडवलं हे तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वांनी ह्या व्याख्यात्या भाग्यश्रीताई मोहिते पाटील यांचं व्याख्यान आपण ऐकण्यासाठी आलो आहे, त्यांच्यापासून प्रेरणा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. खरं जर म्हटलं तर तुम्ही आम्हाला तर दररोज ऐकता, वास्तविक वास्तविक पाहता तुमच्यातलाच एक माणूस, काल फुले कालपर्यंत तुमच्यासोबत बसणारा माणूस तुम्हीच तर मला ह्या ठिकाणी बसत. खरं जर म्हटलं तर त्यांनी ह्या या माझ्या याचे भाग्य विधाते तुम्ही आहात, म्हणून तुम्हाला ह्या ठिकाणी मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही माझ्यावर जी जबाबदारी सोपवली आहे, तुम्ही काल बघितलंच उमरखेडच्या व्यासपीठावर काय गर्दी होती. सध्याच्या काळामध्ये आमच्या इकडे जी गर्दी जमत आहे ना, त्याचं कारणच असं आहे, आमची जी टीम आहे ना, युवा नेतृत्व नितीन भाऊ भुतडा, आम्ही झालो. आम्ही उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा नकाशा कुठंतरी महाराष्ट्राच्या पटलावर झळकावा असं आमचं स्वप्न आहे. हे सगळ्यांना वाटतं की आम्ही या स्वप्नामध्ये दाखल व्हावं. ही सर्व मंडळी आज या ठिकाणी दाखल होत आहे. येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सुद्धा स्वप्न आहे की या महाराष्ट्राला कुठेतरी आम्ही देशाच्या पटलावर घेऊन जावं. एवढंच नव्हे, ज्यांनी तुम्ही आम्ही सर्वांनी या देशाचे लाडके पंतप्रधान तुम्ही आम्हीच तर त्यांनाही निवडून दिलं, त्यांच्यावरती एवढा विश्वास टाकला. का बरं विश्वास टाकला? तुम्हा आम्हाला त्यांच्या वाक्यामध्ये, त्यांच्या का कार्यामध्ये आम्हाला कुठेतरी तळमळ दिसली. सन्माननीय या देशाचे पंतप्रधान देवेंद्र नरेंद्रजी मोदी साहेब यांना देशाला जगामध्ये कुठंतरी प्रथम क्रमांकावर न्यायचं आहे. तुम्हाला आम्हालाही वाटते आपणही समृद्ध व्हावं. इथली शेतकरी, रोजगार, दीन दुबळे यांना सगळ्यांना समृद्धी जर आली तर नक्कीच देश जगामध्ये एक क्रमांक झाल्याशिवाय राहणार नाही असं मला ह्या ठिकाणी वाटते. तुम्हा आम्हाला भाग्यश्री ताईंना ऐकायचं आहे, म्हणून मी ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. लांबलेल्या भाषणाला शब्दविराम देतो. जय हिंद, जय भारत.